हैदराबाद संघाची मालक असलेली काव्या मारनची सध्या इंटरनेटवर प्रचंड चर्चा सुरू आहे. काव्या ही तमिळनाडूच्या एका प्रतिष्ठित आणि प्रभावशाली उद्योगपती व राजकीय कुटुंबातील लाडकी लेक आहे. एकोणावीसशे ब्याण्णव साली चेन्नईमध्ये तिचा जन्म झाला. तिच्या वडिलांचं नाव कलानिधी मारन असून ते सन टीव्ही नेटवर्कचे मालक आहेत. सन टीव्ही ही एक मोठी मीडिया कंपनी असून त्याची तेहतीसहून अधिक चॅनल्स आहेत. पण आता काव्या मारनचे रिलेशनशिप स्टेटस काय आहे हे जाणून घेण्यासाठी चाहते उत्सुक आहेत. सोशल मीडिया किंवा इंटरनेटवर काव्याच्या खाजगी आयुष्याबद्दल फारशी माहिती नाही. तिला तिचं खाजगी आयुष्य खाजगीच ठेवायला आवडतं. तिचे नाव लोकप्रिय संगीत दिग्दर्शक आणि गायक अनिरुद्ध रविचंदर याच्यासोबत जोडले जात आहे. अनिरुद्ध रविचंदर हे दक्षिण चित्रपट सृष्टीतील एक प्रसिद्ध नाव आहे. त्याच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलायचं झालं तर अभिनेत्याचं नाव प्रसिद्ध उद्योगपती कलानिधी मारन यांची मुलगी काव्या मारनशी जोडलं जात आहे. सोशल मीडियावर अशी अफवा पसरली होती की दोघेही एकमेकांना डेट करत आहेत, पण अनिरुद्धच्या टीमने अशा बातम्यांचं खंडन केलं आणि म्हटलं की तो आणि काव्या फक्त मित्र आहेत. अनिरुद्धचं नाव अभिनेत्री कीर्ती सुरेशशीही जोडलं गेलं आहे. गेल्या वर्षी दोन हजार चोवीस मध्ये सोशल मीडियावर चर्चा होती की कीर्ती अनिरुद्धशी लग्न करत आहे, मात्र ही फक्त अफवा असल्याचं निष्पन्न झालं. अनिरुद्ध रविचंदर हा ज्येष्ठ अभिनेते रवी राघवेंद्र यांचा मुलगा आहे. अनिरुद्ध रविचंदर पहिल्यांदा वाय दिस कोलावरी या गाण्याने लोकप्रिय झाला. अनिरुद्ध हा भारतातील सर्वाधिक मानधन घेणारा संगीतकार आहे. शाहरुख खानच्या जवान चित्रपटात संगीत देण्यासाठी त्यांनी दहा कोटी रुपये घेतले होते. मानधनाच्या बाबतीत त्याने ए आर रेहमान आणि प्रीतमला मागे टाकले. जिथे ए आर रेहमान सात ते आठ कोटी रुपये फी घेतात, तिथे प्रीतम एका चित्रपटासाठी पाच कोटी रुपये फी घेतात. तुम्हाला काय वाटतं, काव्या मारन आणि अनिरुद्ध रविचंदर खरंच डेट करताय का? कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.